अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Sushmita universeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. नमस्कार भक्तांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे कर्जबाजारी होण्याची 5 कारणे. तर आपल्यापैकी अनेक जणांना असं वाटतं की कर्ज फक्त आर्थिक चुकांमुळे किंवा कमाई कमी असल्याने लागतं, पण आपल्या संस्कृतीत काही गोष्टी अशा सांगितल्या आहेत की त्याकडे दुर्लक्ष केलं तर आर्थिक अडचणी येऊ शकतात. चला तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असते. नंबर 1, मंगळवारी पैसे उधार घेऊ नये. असं म्हणतात की मंगळवारी कोणाकडून पैसे उधार घेऊ नये, कारण मंगळवार हा ग्रह मंगळाचा दिवस आहे, जो ऋण आणि संघर्षाशी संबंधित मानला जातो. या दिवशी घेतलेले कर्ज फेडायला अत्यंत कठीण जातं आणि अनेक वेळा आयुष्यभर त्या कर्जाचा भार राहतो. म्हणून शक्यतो मंगळवारी कोणत्याही प्रकारचं कर्ज घेणं प्रत्येकाने टाळावे. नंबर 2, मंगळवार आणि शनिवारी मीठ खरेदी करू नका. मीठ ही वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. मंगळवार आणि शनिवार मीठ खरेदी करणं अशुभ मानलं जातं, कारण त्या दिवशी खरेदी केल्याने घरात आर्थिक संकट किंवा कर्जबाजारीपणा वाढतो असं मानलं जातं. जरी हे अंधश्रद्धा वाटली तरी आपल्या पूर्वजांनी हे नियम अनुभवांवरून तयार केले आहेत, त्यामुळे हे लक्षात ठेवणं कधीही चांगलंच. नंबर 3, घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा ठेवणे गंभीर वास्तुदोष निर्माण करू शकतं. पूर्व उत्तर दिशेला आरसा असल्यास घरातील नकारात्मक सकारात्मक परावर्तित होऊन बाहेर जाते, ज्यामुळे आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. म्हणून आरशाचं योग्य ठिकाणही असणं खूप महत्त्वाचं असतं. नंबर 4, प्रवेशद्वारावर डस्टबिन ठेवू नका. बऱ्याचदा आपण घराच्या बाहेर किंवा मुख्य दरवाजाजवळ डस्टबिन ठेवतो, कारण डस्टबिन म्हणजे नकारात्मक ऊर्जा आणि कचरा यांचं प्रतीक आहे. देवी लक्ष्मी स्वच्छता आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. मुख्य दरवाजाजवळ कचरा असल्यास लक्ष्मी नाराज होते असं मानलं जातं, ज्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं.
नंबर 5, छतावर रद्दी ठेवू नका. घराच्या छतावर जुनी रद्दी किंवा अनावश्यक वस्तू साठवून ठेवणं अशुभ मानलं जातं. अशा वस्तूंमुळे घरातील ऊर्जा अटकते आणि घरात नकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे आर्थिक प्रगती थांबते आणि कर्जबाजारीपणा वाढतो असंही मानलं जातं. तर भक्तांनो, ही होती कर्जबाजारी होण्याची 5 कारणे जी आपल्या संस्कृतीत सांगितली गेली आहेत. आपण ही काळजी घेतली तर घरात नकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवता येणार नाही, पण सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवता येईल आणि आर्थिक स्थिती सुधारता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या घरी या गोष्टीचं पालन होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.